सर, लोकसभेचं तुमचं तिकीट निश्चित मानलं जात आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, काय बोलाल?
लोकसभेसाठी एनडीए मार्फत कोण उभा राहील यावर निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. त्यामध्ये महाराष्ट्रातून माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार ठरवतील. पण एक मात्र नक्की, हे हा भारतीय जनता पार्टी, माननीय बाळासाहेबांची शिवसेना अर्थात मुख्यमंत्र्यांची शिवसेना आणि अजितदादाचा राष्ट्रवादीचा गट एवढ्या मिळून यावेळेस मात्र ही जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये एनडीए जिंकणार आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा ज्यावेळेस शपथ घेतील प्रधानमंत्री म्हणून, त्यावेळेस एनडीएचा इथला खासदार त्यांना मतदान करणार.
सर, महाराष्ट्राच्या जागेबद्दल काय बोलणार तुम्ही लोकसभेच्या?
महाराष्ट्राच्या जागेमध्ये कुठला काही जरी सर्वे आला असेल तर एनडीएच्या मार्फत पंचेचाळीस जागा नक्की जिंकणार याच्यात आमच्या मनात शंका नाही. आमचं मागच्या दोन वर्षापासून काम चालू आहे. कुठलंही काम, बूथ लेवलचं काम असेल, डेव्हलपमेंटचं काम असेल किंवा लोकांच्या अडीअडचणी असतील, तर रात्रंदिवस आम्ही आमचे काम करतोय. मला खात्री आहे की जनतेला भारतीय जनता पार्टीचा आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या वरती विश्वास आहे आणि विश्वास असल्यामुळे निवडणूक आली त्यावेळेस भाजप आणि एनडीएलाच मतदान करतील. जसं मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानामध्ये निकाल लागले, काही सर्वे आले होते तरी पण निकाल मात्र भाजपच्या बाजूने लागले. म्हणून भारतीय जनता पार्टी जर प्युअर म्हणाल तर तीनशे पन्नास प्लस, एनडीए म्हणाल तर फोर हंड्रेड प्लस जागा घेणार आणि प्रधानमंत्री मोदी साहेब नक्कीच तिसऱ्या टर्ममध्ये प्रधानमंत्री झाल्यानंतर एक विकसित भारत बनवणार, याच्यात काही शंका नाही.